आम्ही सध्या अ, जुन्नर आणि आंबेगावच्या अ, पर्यटन स्थळांची जी आहे ती भेट देत आहोत आणि त्यातील एक महत्त्वाचं गाव म्हणजे अ, जुन्नरमधून येणारं आणि आंबेगावच्या अगदी शेवटच्या टोकाला असलेलं, मुळात म्हणजे हे खरं तर आंबे हातवीज जे गाव आहे, म्हणजे आंबे आणि हातवीज अशी दोन गाव आहेत, ही मुळात अ, आंबेगाव तालुक्यात येतात, परंतु त्याचा मार्ग जुन्नरमधून येतो. आणि या आंबे हातवीजचं वैशिष्ट्य अ, म्हणजे जर आपण त्याच्या वर अ, जर आलो, अगदी पठार आहे वर, अगदी अ, साधारणतः अ, हा घाट चढून आलं तर पुढे सात आठ किलोमीटरवर हे गाव आहे. पण अ, इथे असं वैशिष्ट्य आहे की आपण जर इथली दगडी बघितली तर अ, ही दगडी घंटेसारखी वाजतात आणि अ, जर एकमेकांवर साधारणतः आपण ह्या दगडांचा जर आवाज बघितला तर तो घंटा ज्या पद्धतीने नाद होतो तसा त्याचा आवाज येत असतो. आणि ज्या पद्धतीने प्रभाकर आमचे गाईड आहेत त्यांनी अ, आम्हाला माहिती दिलेली आहे की अ, हा संपूर्ण जर सह्याद्री बघितला तर तो लावा रसापासून बनलेला आहे. तर अ, प्रभाकरजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे <clears throat> Junnar आणि आंबेगावचा हा जर पट्टा बघितला तर संपूर्णपणे अ, सह्याद्रीच्या रांगा आहेत.
हा.
अ, पण इथलं वैशिष्ट्य आंबे हातवीजचं नेमकं ही दगडी कशी काय उत्पन्न झाली आणि अशी अनेक प्रकारची दगडी इथे आहेत जुन्नर तालुक्यात, आंबेगाव तालुक्यात, नेमकं काय सांगाल?
साधारणतः आपल्याला ही काही अ, जेवढा काही सह्याद्री पाहायला भेटतो हा एका लाव्हा रसनापासून जो काही आपला अ, काही वर्षापूर्वीचा जो ज्वालामुखी झाला, त्या ज्वालामुखीमधून जो काही दगड बाहेर आला आणि नंतर जसा जसा प्रकारे थंड होत गेला असे द आपल्याला सह्याद्रीची रांग पाहायला भेटते. तसंच आज आपण आलो आहोत आंबे हातवीज गावामध्ये. आंबे हातवीजमध्ये असे काही दगड आपल्याला पाहायला भेटतात ते की मंदिराच्या घंटेप्रमाणे वाजतात. तर आम्ही यांना भेट देऊन पूर्णपणे या दगडाचे आम निरीक्षण करून आम्ही ते वाजून पाहिलेलं आहे. तर खरोखरच हे म- दगड मंदिराच्या घंटेप्रमाणे वाजतात.
अ, दुसरं असं आहे की अ, जुन्नर आणि आंबेगावमधले वेगवेगळ्या ठिकाणी अशी दगडी राख अशी पसरलेली आहे. अ, त्याची वेगवेगळी कारणं देखील सांगितली जातात. आणखीन असं कुठे काय अ, पाहण्यासारखं आहे जे लावा रसापासून बनलेलं आहे?
लाव्हा रसनं जे काही आपल्याला उद्रेक झालेली ती काय थंड झालेली एक राख जे आपण बोरी गावामध्ये जर गेलोच तर ते आपल्याला बोरी बुद्रुक गाव म्हणून आहे, नदीच्याच कडेला ती आज आपण राख पाहू शकतोय.
बरोबर. अ, प्रभाकरजींनी आम्हाला माय अ, या ठिकाणी आज आमचे गाईड म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. आणखीन काही स्पॉट जे आहेत ते आम्ही त्यांच्याबरोबर पाहणार आहोत. आंबे हातवीजचं वैशिष्ट्य त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर माझ्या गावाच्या अगदी बाजूला असलेलं म्हणजे नगदवाडीच्याच बाजूला असलेलं बोरी गाव आहे, त्या ठिकाणी देखील त्यांनी जी माहिती दिलेली आहे, आम्ही जवळ असून पण ते पाहिलेलं नाही. मात्र नेक्स्ट टाइम ज्यावेळेस अ, तिथे जाऊ तर नक्कीच तो बोरी गावच्या बाजूची राख अ, पा जी आहे ती पाहायला जाऊ. मात्र नक्कीच एक निसर्ग अ, संपन्न असा आमचा जुन्नर तालुका आहे आणि पर्यटकांना दरवर्षी मोठ्या प्रमाणात आकर्षित करतो. अनेक धबधबे आहेत. काल आम्ही रिव्हर्स वॉटरफॉल पाहिला. अ, त्याचबरोबर अ, पुढे अ, जी अ, आणखीन काही पर्यटन स्थळं पाहणार आहोत ती तुमच्यापर्यंत आणूच.